परमेश्वर गाडे, नांदेड, माईकडे या. एक क्रमांक आखाड्याला लवकरात लवकर.
पवन बेंद्रे.
भगवान मारण्याचा प्रयत्न महारुद्र काळेलचा, पण किरण सावध पवित्रा.
जरा परशुराम, कंट्रोल करा. अनेक मान्यवर मंडळी, वैभवजी, वैभव, नामोल्लेख करा.
या ठिकाणी पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे महानगराचे कार्यवाह आदरणीय महेशजी करपे, त्याचबरोबर आमदार आदरणीय सुनील भाऊ कांबळे, माजी उपमहापौर विद्यमान नगरसेवक आदरणीय दीपक भाऊ मानकर, माजी मंत्री आदरणीय रमेशजी बागवे, तुषारजी पाटील, नगरसेवक उमेश भाऊ गायकवाड, नगरसेवक महेशजी वाबळे, नगरसेवक आनंदजी रिठे, नगरसेवक आदरणीय अविनाशजी बागवे, नगरसेवक हरिदासजी चरवड, त्याचबरोबर बबनरावजी दगडे पाटील.
आखाडा क्रमांक 4. चला पैलवान
सर घ्या.
अनेक मान्यवरांच्या वैभवजी मुरकुटे यांनी सर्वांचा नामोल्लेख केला.
आखाडा नंबर 4.
महारुद्र काळे 4 गुण.
नगरसेवक वैभव मुरकुटे. धन्यवाद.
प्रमोद सूळ.
अनेक नेते मंडळी.
कौस्तुभ बोराडे, पुणे.
सन्माननीय माजी उपमहापौर दीपकजी मानकर,
काशुम, पहिला पुकार, पहिला पुकार.
नगरसेवक अविनाशजी बागवे.
सूर्यवंशी.
1 मिनिट 50 सेकंद बाकी आहे.
अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र केसरीतील स्वतः मुरलीधर अण्णा मोहोळ.
महाराष्ट्र केसरी गादी आखाडा क्रमांक 5 वरती तुफान अशी लढत चालू आहे. क्षणा क्षणाला उत्सुकता वाढायला लागलेली आहे.
पवन बेंद्रे.
दस्तीवरून पाठीमागे जाण्याचा प्रयत्न किरणचा. खेमीची पकडी घेतली होती किरणला.
टीव्ही चालू करायचा आहे, थांबा. बोर्ड चालू करायचा आहे. पवन बेंद्रे.
पांडुरंग सूर्यवंशी, दुसरा पुकार.
प्रमोद सूळ, वाशिम, माईकडे या. परमेश्वर गाडे, नांदेड, माईकडे या.
पांडुरंग सूर्यवंशी, दुसरा पुकार.
आखाडा क्रमांक 1च्या.
उपमहाराष्ट्र केसरी महेश मोहोळ.
पहिला पुकार प्रमोद सूळ, पहिला पुकार परमेश्वर गाडे, पहिला पुकार.
कोल्हापूर, लाल काशुम.
माईककडे भेट द्या अगोदर.
इम्रान शेख, उस्मानाबाद, निळा काशुम तयार राहा.
प्रमोद सूळ, वाशिम.
अनमोल असा 1 मिनिट फक्त आता.
ऐका दोन्हीकडं.
माईक कंट्रोल करा जरा, माईक कंट्रोल करा.
आणि
परमेश्वर गाडे.
Red one.
माईकडे या.
रेड वन कटोर
प्रमोद सूळ, माईकडे या.
चला, कुस्ती चालू करा.
महारुद्र काळेला पकड मजबूत करण्याचा प्रयत्न आहे. एकेरी अशक्य ती शक्य करण्याची ताकद. 21 सेकंद बाकी आहेत आता.
वा.
kiran bhagat 5 गुण, महारुद्र काळे 4 गुण.
वाघ सिंहाची लढत चालू आहे. बोल.
बजरंगबली की जय! छत्रपती शिवाजी महाराज की
हर हर
वा, असं हेच शक्ती, हे शिवशक्ती, वाघ सिंहाची लढत.
आणि
kiran bhagat.
संपलेल्या कुस्तीमध्ये निकाल येतोय, पाहूया. संपलेल्या कुस्तीमध्ये kiran bhagat.